नमस्कार, Ritam Marathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज सतरा सप्टेंबर. आजच्या दिवशी भारतात आणि जगभरात घडलेल्या ठळक घडामोडींचा आढावा घेऊया या भागात. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा तो दिवस आहे ज्या दिवशी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबादचा निजाम मीर सर उस्मान अली खान याला हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यास भाग पाडलं होतं. त्यावेळी भारत स्वतंत्र झाल्यावर भारतात वसलेल्या संस्थानांना भारताबरोबर राहायचं आहे किंवा नव्याने स्थापन झालेल्या पाकिस्तानबरोबर राहायचं आहे हे ठरवण्याचा अधिकार देण्यात आला होता. मात्र हैदराबादच्या निजामानं कोणत्याही देशात विलीन होण्यास नकार दिला आणि स्वतःला स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं. त्यावेळी हैदराबादमध्ये हिंदूंची संख्या अधिक होती, मात्र राजवट मुस्लिम शासकाकडे होती. हैदराबाद ही नवी डोकेदुखी होईल अशी भीती भारताचे पंतप्रधान नेहरूंना वाटत होती. पण नंतर लोहपुरुष आणि तत्कालीन गृहमंत्री सरदार पटेल यांनी या समस्येवर उपाय शोधला आणि तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पहाटे चार वाजता भारतीय सैन्य हैदराबाद संस्थानात दाखल झालं. या लष्करी कारवाईला ऑपरेशन पोलो असं नाव देण्यात आलं. लढाईच्या पाचव्या दिवशी सकाळपर्यंत हे स्पष्ट झालं की हैदराबाद सैन्याचं मोठं नुकसान झालं आहे. त्यानंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संध्याकाळी पाच वाजता निजाम मीर सर उस्मान अली खान याने युद्धविराम जाहीर केला आणि भारतात विलीन होण्यास सहमती दर्शवली. सलग तीन वेळा भारताचे यशस्वी पंतप्रधान म्हणून निवडून येणाऱ्या नरेंद्र मोदी यांचा आज जन्मदिवस. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी गुजरातमधल्या वडनगर इथं झाला. लहानपणापासून मोदींना अनेक कठीण प्रसंगांचा सामना करावा लागला आणि ज्याचा त्यांच्या विचारांवर खूप प्रभाव पडला. त्यामुळे सत्तेत आल्यानंतर ते गरिबांच्या कल्याणासाठी सातत्याने योजना करत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या मोदी यांनी संघाचे प्रचारक म्हणून आपल्या सामाजिक जीवनाला सुरुवात केली. सव्वीस मे दोन हजार चौदा पासून सत्तेत असलेले नरेंद्र मोदी नुकतेच सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनले आहेत. तसेच ते वाराणसीमधून लोकसभेचे खासदारही आहेत. जनतेशी थेट संवाद साधणारे नरेंद्र मोदी हे कदाचित पहिलेच पंतप्रधान आहेत. विकसित भारत घडवण्यासाठी, सर्वच क्षेत्रातल्या प्रगतीसाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. मोदी हे पंतप्रधान होण्यापूर्वी चौदा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते. आज नरेंद्र मोदी हे जगातले सर्वोत्तम आणि शक्तिशाली नेते मानले जातात. प्रत्येक देशाला त्यांच्याबरोबर आणि अर्थातच भारताबरोबर संबंध प्रस्थापित केल्याचा अभिमान वाटतो. जवळपास सर्वच देशांच्या अडचणींच्या काळात भारत सरकार हे त्यांच्या मदतीला सज्ज असतं. मात्र त्याचबरोबर कुरापती काढणाऱ्या पाकिस्तान आणि चीनला वठणीवर आणायलाही तेवढंच तत्पर असतं. हे घडू शकलं ते केवळ मोदींच्या सत्तेत येण्यामुळे. मोदी हे सोशल मीडियावरही जगातले सर्वात लोकप्रिय नेते आहेत. नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर रद्द करणं, तिहेरी तलाक सारख्या वाईट प्रथा संपवणं, नवीन शैक्षणिक धोरण आणि राम मंदिर पुनर्निर्माण यांसारखे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत.
युनायटेड स्टेट्सची राज्यघटना सतरा सप्टेंबर सतराशे सत्त्याऐंशी रोजी स्वीकारण्यात आली. या दिवशी फिलाडेल्फिया इथे घटनात्मक अधिवेशनाच्या प्रतिनिधींनी संविधानावर स्वाक्षरी केली. ही राज्यघटना स्वीकारल्यानंतर चार मे सतराशे एकोणनव्वद रोजी ती अंमलात आली. ही राज्यघटना स्वीकारल्यापासून त्यात सत्तावीस दुरुस्त्या झाल्या आहेत. अमेरिकेचं संविधान हे जगातलं पहिलं लिखित संविधान आहे, ज्यामध्ये राज्यांचं स्वरूप, नागरिकांचा अधिकार आणि या अधिकारांचं विकेंद्रीकरण लागू करण्यात आलंय. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जगातला शक्तिशाली देश असणाऱ्या अमेरिकेचे संविधान हे जगातलं सर्वात लहान आणि संक्षिप्त संविधान आहे. दहा ते अकरा पानांमध्ये बसणाऱ्या या संविधानामध्ये केवळ चारशे शब्द आहेत. ही राज्यघटना बनवताना नागरिकांच्या हक्कांना प्राधान्य देण्यात आले आणि कोणताही पक्ष सत्तेवर आल्यास या घटनेमध्ये सहजासहजी बदल करू शकणार नाही याची काळजी घेण्यात आली. सतरा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी कोरिया ओपन बॅडमिंटन जिंकणारी पी व्ही सिंधू ही पहिली भारतीय महिला ठरली. दोन हजार सतरामध्ये तिने कोरिया ओपन सिरीजमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलं. यावेळी या स्पर्धेच्या अंतिम फेरीत तिने जपानच्या नोजोमी ओकुहाराचा पराभव केला. पी व्ही सिंधूचा जन्म पाच जुलै एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये हैदराबादमध्ये झाला. भारतातील सर्वोत्तम बॅडमिंटनपटूंमध्ये सिंधूचं नाव घेतलं जातं. आत्तापर्यंत अनेक स्पर्धांमध्ये तिने भारताचा झेंडा फडकवला आहे. दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकमध्ये तिने अंतिम फेरी गाठत बॅडमिंटनमध्ये प्रथमच देशाला रौप्य पदक मिळवून दिलं होतं. तर दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकण्यात तिला यश मिळालं. अशा प्रकारे ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी ती भारतातली पहिली महिला खेळाडू ठरली. दक्षिण कोरियात झालेल्या कोरियन ओपन सुपर सिरीजमधला तिचा हा विजय सगळ्यात संस्मरणीय विजय मानला जातो. हा दिवस भारतीय बॅडमिंटनच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला, कारण पहिल्यांदाच एक भारतीय महिला कोरियासारख्या बॅडमिंटन महासत्ता देशात जाऊन त्या देशातली मोठी स्पर्धा जिंकली होती. सतरा सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी न्यूयॉर्क शहरात ऑक्युपाय वॉल स्ट्रीट चळवळ सुरू झाली, जी पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरापर्यंत चालली. ही चळवळ आर्थिक विषमता, कॉर्पोरेट लोभ आणि राजकारणातल्या पैशांच्या वाढत्या वापराच्या विरोधात होती. या चळवळीनं अमेरिकन राजकारणात संपत्तीच्या असमानतेवर एक नवीन लक्ष केंद्रित केलं. किंबहुना त्यावेळी अमेरिकन लोक हे उत्पन्नातल्या वाढत्या तफावतीनं खूप चिंतेत होते, कारण इथे श्रीमंत हे अधिक श्रीमंत होत चालले होते, तर गरिबांची स्थिती आणखीन बिकट होत होती. सरकार भांडवलदारांच्या हिताकडे अधिक लक्ष देत असून ते सर्वसामान्यांबद्दल उदासीन असल्याचं या आंदोलनकर्त्यांनी त्यावेळेला सांगितलं. अमेरिकन भांडवलशाहीचं केंद्र असलेल्या वॉल स्ट्रीटवरील या निदर्शनातून अमेरिकन लोक हे आर्थिक मंदीमुळे त्रस्त असल्याचं तज्ज्ञांनी मूल्यांकन केलं. यावेळी लोक म्हणाले की अमेरिकेतली चारशे श्रीमंत कुटुंब देशाच्या एकूण संपत्तीपैकी पन्नास टक्के संपत्तीवर नियंत्रण ठेवतात. सरकारच्या आर्थिक धोरणाचा आणि मदत पॅकेजचा फायदा हा फक्त एक टक्के अमेरिकन लोकांना झालाय. त्यामुळे इथल्या आंदोलकांनी केलेली आम्ही नव्याण्णव टक्के ही घोषणा खूप गाजली.
वॉल स्ट्रीट हा अमेरिकेतला एक रस्ता आहे, जिथे जगातलं सर्वात शक्तिशाली असलेलं न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज आहे. दोन हजार अकरामध्ये तिथे सुरू झालेल्या या ऑक्युपाय वॉल स्ट्रीट आंदोलनाने संपूर्ण जगाचे लक्ष वेधले होते. आज जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस म्हणजेच वर्ल्ड पेशंट सेफ्टी डे आहे. रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी जागरूकता निर्माण करणं आणि आरोग्य सेवा अधिक सुरक्षित करण्याच्या वचनबद्धतेचं प्रतिपादन करणं या मुख्य उद्देशांसाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. जागतिक रुग्ण सुरक्षा दिवस सर्वात प्रथम सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी हूने आपल्या ठरावावर साजरा करण्यास मान्यता दिली. पंचवीस मे दोन हजार एकोणीस पासून बहात्तराव्या जागतिक आरोग्य संमेलनात हा ठराव मंजूर झाला आणि तेव्हापासून दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी हा दिवस जागतिक स्तरावर साजरा होतो. दरवर्षी या दिवसाची एक विशिष्ट थीम ठरवली जाते आणि या थीमच्या माध्यमातून रुग्णांच्या सुरक्षिततेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यात येतो. पत्रकार, समाजसुधारक आणि वक्ते म्हणून महाराष्ट्राच्या समाजकारण आणि राजकारणावर छाप सोडलेले केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे यांचा आज जन्मदिन. प्रबोधनकार ठाकरे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोठं योगदान दिलं. या चळवळीमध्ये त्यांनी वेगवेगळ्या विचारांच्या व्यक्ती आणि पक्ष यांना एकत्र बांधून ठेवण्यात यश मिळवलं. प्रबोधन मासिकामुळे के सी ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरे म्हणून ओळखले जाऊ लागले. शिवसेना पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे हे त्यांचेच पुत्र होत. आज अनंत चतुर्दशी. भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला ही अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. आज सर्वत्र दहा दिवस चाललेल्या गणेशोत्सवाची सांगता होत आहे. सार्वजनिक गणपती मंडळांसह घरातल्या गणपतींचेही विसर्जन आज पार पडेल. मुंबई, पुण्यासह आज बहुतांश शहरांमध्ये विसर्जन मिरवणुकांना सुरुवात होईल, ज्या कुठे काही तासांमध्ये संपतील तर काही ठिकाणी हा सोहळा तब्बल दोन ते तीन दिवस चालेल. दिव्यांची रोषणाई, विविध देखावे यांच्यासह ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात गणेश भक्त बाप्पाची पाठवणी करतील. ते गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणतच. तर हे होते आजचे दिनविशेष. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय या व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.